मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या 24 वर्षापासून आषाढी वारीची परंपरा कायम ठेवण्यासाठी त्यांची बहीण आणि भाऊ धनंजय देशमुख पायी चालत पंढरपूरला आले आहेत. आज त्यांनी विठुरायाच्या दर्शनाचा लाभ घेतला. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, तसेच या आरोपींचे समर्थन करणाऱ्यांचा नायलाट व्हावा, असे साकडे त्यांनी विठुरायाच्या चरणी घातले. यावेळी धनंजय देशमुख काय म्हणाले पाहूयात.
आज विठ्ठल दर्शनासाठी आलायत, काय देवाला साकडं घालणार आहेत काय?
आज आम्ही इस्लामपूर आमचा मुलगा आहे, भावाचा मुलगा सत्यजित देशमुख आणि कृष्णा देशमुख हा शाळेला सोडून त्यांना आम्ही विठ्ठल दर्शनाला आलो. आज खरं तर या प्रत्येक वारीला मागच्या 24 वर्षापासून माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख यांनी वारी करण्याची पद्धत आहे. आज माझी बहीण देखील आजपासून वारीत सहभागी झालेली आहे तिथून पुण्यातून, आणि आम्ही देखील वारीत सहभागी होणार आहे. परंतु माझ्या विठ्ठल दर्शनाला आल्यावर एकच साकडे विठ्ठलाला की माझ्या भावाची जे हत्या केली त्या सगळ्या लोकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि राहिलेला आरोपी हा जेलबंद झाला पाहिजे आणि त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. आणि जे कोणी आरोपीला समर्थन करतायत त्या आरोपीला समर्थन करणाऱ्यांचा नायनाट या आषाढी एकादशीच्या अगोदर व्हायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, एवढीच आमची आजची मागणी.